MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने आरोग्य भरती व तसेच जिल्हा न्यायालय भरती व तसेच जिल्हा परिषद भरती व काल झालेला PWD सार्वजनिक बांधकाम विभागात 2023 भरती याविषयी खूपच महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, राजर्षी शाहूंनी टिंबटिंब येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली होती. निपाणी रयत संस्थेची स्थापना केली होती. निपाणी येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली होती. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे, महाराष्ट्र केसरी ह्या वृत्तपत्राचे संस्थापकत्व कोणाकडे जाते? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याकडे जाते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे, प्रभाकर पत्राचे कर्ते टिंबटिंब यांना आपण भाऊ महाजन या नावानेच ओळखतो, तर गोविंदराव कुंटे या नावानेच ओळखतो. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे, टिंबटिंब हे गाडगे महाराज किंवा गोधडे बुवा म्हणून महाराष्ट्राला ज्ञात आहे, तर डेबूजी झिंगराजी जानोरकर हे महाराष्ट्राला ज्ञात आहेत. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे, महाराष्ट्र दर्शन या ग्रंथाचे लेखक टिंबटिंब हे आहेत, गंगबा सरदार हे आहेत. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 6 नंबरचा असा आहे, घरचा पुरोहित या सुप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक टिंबटिंब हे आहेत, तर भास्करराव जाधव हे आहेत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, मोहम्मद पैगंबराच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून अबू बक्र हे पहिले खलिफा बनले, तर डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे मित्रांनो, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 17 सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातो. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. मुंबई येथील हुतात्मा चौक परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जायचा? तर फ्लोरा फाउंटेन या नावाने ओळखला जायचा. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 10 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते? तर समुद्रगुप्त यांना नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जायचे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी कोणत्या जिल्ह्यात कार्य सुरू केले? तर ठाणे या जिल्ह्यात कार्य सुरू केले. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 12 नंबरचा असा आहे, 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर विदा सावरकर यांनी लिहिला. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी केली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? रासबिहारी घोष हे होते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे, the Indian sociologist हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी सुरू केले. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे, the high caste Hindu woman हे पुस्तक कोणी लिहिले? पंडिता रमाबाई यांनी लिहिले. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 17 नंबरचा असा आहे, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? तर भिवरी या गावामध्ये झाला. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभेची स्थापना केली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, डोंगरीचे तुरुंगातील आमचे 101 दिवस हे सोनू भोपर पुस्तक कोणी लिहिले? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिले. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 20 नंबरचा असा आहे, ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? तर एडन या कारागृहात ठेवले होते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला? तर रोमेश चंद्र दत्त यांनी हा ग्रंथ लिहिला. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, अनंत कान्हेरी यांनी जॅक्सन या कलेक्टरची हत्या केली. जॅक्सन त्यावेळी कोणत्या जिल्ह्याचे कलेक्टर होते? तर नाशिक या जिल्ह्याचे जॅक्सन हे कलेक्टर होते त्यावेळी. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न 23 नंबरचा असा आहे, रॅटचा वध करणाऱ्या चाफेकर बंधूची नावे सांगा. तर दामोदर व बाळकृष्ण असे नाव आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, सरकारी कार्यालयास रविवारी सुट्टी देण्याची प्रथा कोणी सुरू केली? तर लॉर्ड हार्डिंग पहिला यांनी सुरू केली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची निवड झाली? तर विनोबा भावे यांची निवड झाली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? तर भूदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सुरू केली होती. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न 27 नंबरचा असा आहे, भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुभवती गाय होती असे पुढीलपैकी कोणी म्हटले होते? तर दादाभाई नौरोजी यांनी म्हटले होते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, कामगार चळवळीचे आद्यजनक नारायण मेघाजी लोखंडे यांनी राव बहादूर ही पदवी कोणत्या वर्षी देण्यात आली? तर सन 1895 या वर्षी देण्यात आली राव बहादूर ही पदवी. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर राजगड ही होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी राजगड ही होती. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर भोर या तालुक्यामध्ये वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान आहे भोर या तालुक्यामध्ये. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, PWD बांधकाम सार्वजनिक विभागाविषयी खूपच महत्त्वाचे प्रश्न काल झालेल्या 15 डिसेंबर 2023 रोजी झालेला पेपर बरेचसे क्वेश्चन आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तसेच आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा व असे महत्त्वपूर्ण PDF प्रश्न आपणास टेलिग्राम चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.